माननीय सर आणि व्यासपीठ, खरं म्हणजे सरांच्या बरोबर किंवा बाजूला उभा राहून बोलणे इतपत आमची किंवा माझी तेवढी पात्रता नाही, परंतु मराठी माणसाने उद्योजकात उद्योगात येण्यासाठी मी काही जे छोटंसं काम करतोय आणि त्या कामाची सुरुवात एका महत्त्वपूर्ण एक आमच्या काम व्यवसायातील चालणाऱ्या प्रोजेक्टमधून झाली. मी सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये व्यवसाय करतो आणि अमेरिकेतून आम्हाला एक दोन महिन्यापूर्वी आम्हाला एक प्रोजेक्ट मिळाला की अमेरिकेतील एक महाराष्ट्रीयन उद्योजक मुंबई किंवा आसपास एरियामध्ये मराठी माणसांनी त्यांच्या मूळ जमिनी विकू नका आणि त्यां तुमच्याबरोबर आम्ही जॉईंट व्हेंचर करू आणि त्यासाठी त्याच्यावरती मार्केट रिसर्च करण्याचा प्रोजेक्ट आम्हाला दिला. आणि त्या प्रोजेक्टचा भाग म्हणून आम्ही पूर्ण एम एम आर डी एरियामध्ये एक सर्वे केला की प्रोजेक्टमध्ये पोटेन्शियल तर किती आहे हे आपण बघू. आणि जेवढे निबंधक कार्यालय, रजिस्टर कार्यालय तिथं जाऊन आम्ही पहिल्यांदा प्रॉपर्टी कार्डवरती महाराष्ट्रीयन माणसाचं नाव किती शिल्लक आहे ह्याचा ज्यावेळेला आम्ही सर्वे केला आणि तो रिपोर्ट इतका धक्कादायक होता की एम एम आर डी एरियामध्ये महाराष्ट्रीयन माणसाचं प्रॉपर्टी कार्डवरती फक्त दोन टक्के नाव शिल्लक आहे. अठ्ठ्याण्णव टक्के ही बाहेरून आलेल्या किंवा परदेशातून आलेल्या कंपन्या आणि व्यक्तीने विकत घेतलेलं आहे. तो रिपोर्ट एक महाराष्ट्रीयन म्हणून तो रिपोर्ट बघितला बघितल्यानंतर मला स्वतःला झोप लागली नाही आणि मी त्याच्यावरती अभ्यास करायला सुरुवात केला की बाहेरून आलेले किंवा विस्थापित झालेले लोक एवढ्या प्रमाणात बलाढ्य आणि प्रबळ कसे होतात. त्यात पहिलं उदाहरण म्हणजे ज्यू, जे फक्त जगाच्या पॉईंट दोन टक्के ज्यांची लोकसंख्या आहे, एवढी कमी लोकसंख्या असताना सुद्धा जगाचे पंच्याऐंशी टक्के पॉवर कंट्रोल करतात. उदाहरणार्थ गुगलचा फाउंडर, फेसबुकचा फाउंडर, मायक्रोसॉफ्टचा फाउंडर आणि जेवढे बलाढ्य अमेरिकेतील फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहेत आणि ओबामाच्या मंत्रिमंडळातील जवळजवळ ऐंशी टक्के मंत्री हे ज्यू आहेत. ओबामाच्या मंत्रिमंडळातले पॉईंट टू पर्सेंट असणारी ज्यू जी विस्थापित जमात ह्या जगावर इतकं मोठं अधिराज्य कसं गाजवू शकते, जे भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर सिंधी समाज महाराष्ट्र किंवा भारतामध्ये आला, ज्यांच्याकडे एक इंचसुद्धा भूमी नव्हती, ते आज भारतातील सर्वात श्रीमंत जमात आणि प्रबळ जमात कशी झाली. आणि ह्याच्यातून अभ्यास करून दैनिक संध्यानंद आणि बऱ्याच मासिकांना प्रत्येक दिवशी मी लेख लिहायला सुरुवात केली. आजचा जो लेख प्रसिद्ध झाला तो साठावा होता. एकूण संपूर्ण महाराष्ट्रातून दोन महिन्यामध्ये आम्हाला सोळा हजार ईमेल्स आणि व्हॉट्सअप मेसेजेस आले की महाराष्ट्रीयन माणसानं जर उद्योगात नाही आलं तर शिवाजी महाराजांचा झेंडा शेवटी खांद्यावरती घेण्यासाठी तुमच्या पोटात जरी खायला अन्न नसेल तर तुम्ही झेंडा भविष्यात पेलवू शकणार नाही. Thank you.